नमस्कार मंडळी, Marathi Kitchen Katta या यूट्यूब चॅनलवरती आपले खूप खूप स्वागत. तर आज आपण मेथीमध्ये एक वाटी रवा यापासून एक पदार्थ बनवणार आहोत. तर हा पदार्थ एकदम युनिक आहे आणि तुम्ही यापूर्वी कधीच बनवलासुद्धा नसेल. तर ही रेसिपी अगदी साधी, सोपी आणि झटपट अशी होणारी आहे आणि तुम्ही ही रेसिपी मुलांच्या टिफिनसाठी किंवा मग सकाळच्या नाश्त्यासाठी अगदी झटपट अशा पद्धतीने बनवू शकतात. तर चला रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे मी मेथी घेतलेली आहे. तर मेथी आपल्याला चांगली अशी स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तर हे पहा, मी मेथी स्वच्छ धुवून आणि बारीक कट करून घेतलेली आहे. तर आता इथे कढई गरम करायला ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल घालायचं आहे आणि जिरे मोहरी घालायची आहे. जिरे मोहरी छान अशी तडतडली की त्यामध्ये थोडेसे तीळ घालायचे आहेत आणि थोडी हळद घालायची आहे. तर आता हळद घातली आणि थोडे तीळ घालूयात. तर तीळ घातल्यानंतर याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. तीळ थोडे जास्तच घाला, त्यामुळे या पदार्थाला आणखीन खूप छान अशी चव येते. आणि थोडासा इथे हिंग पण घातलेला आहे. हिंग घातल्यानंतर मी अर्धा चमचा इथं धनापूड देखील घातलेली आहे. तर हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि मेथी घालायची आहे. तर मेथी आपल्याला अगदी दोन ते तीन मिनिटांसाठी इथे आपण परतवून घेणार आहोत. मेथी लगेच परतल्या जाते, त्याला जास्त असा वेळ लागत नाही. तर दोन ते तीन मिनटं कमी गॅसवरती आपल्याला हे सगळं मिश्रण असं चांगलं असं परतून घ्यायचं आहे. तर ही रेसिपी अगदी झटपट अशी होते. आता मी थोडासा इथे हिंग घातलेला आहे. तर हिंगामुळे काय होतं की या पदार्थाला आणखीन खूप छान अशी चव येते, त्यामुळे हिंग आवर्जून घाला. आणि इथे मी लाल तिखट घातलेलं आहे. तर हे लाल तिखट कलरचं आहे, जास्त असं तिखट नाही आहे, काश्मीरी मिरची आहे ही. तर मी हा पदार्थ माझ्या मुलांसाठी बनवत आहे. तर तुम्हाला हा पदार्थ जर जास्त तिखट किंवा स्पायसी बनवायचा असेल तर तुम्ही इथे हिरवी मिरचीसुद्धा ॲड करू शकता. पण लहान मुलांना कमी तिखट लागतं आणि वेगळ्या पद्धतीने त्यांना खायचं असतं, त्यांना भाज्या नको असतात, तर आपण त्यांना अशा पद्धतीने जर बनवून दिलं तर ते नक्कीच आवडीने खातील. तर आता इथे मी पाणी घालतीये. तर पाण्याचं प्रमाण असं घालायचं आहे की एक वाटी रवा जर असेल तर त्याला तीन वाटी पाणी घालायचं आहे. पाणी चांगलं असं उकळी येऊ द्यायची आहे. पाण्याचं जर योग्य प्रमाण असेल तर आपला हा पदार्थ खूप छान असा बनवून तयार होतो. तर याला चांगलं असं आपण एकदा मिक्स करून घेऊयात. तर आपल्याला ही सगळी प्रोसेस कमी गॅसवरतीच करायची आहे.
छान अशी याला एक आपण उकळी काढून घेणार आहोत. आता तुम्हाला वाटत असेल की इथे ही काय रवा वगैरे बनवते की काय किंवा उपमा, तर तसं काहीही नाही आहे. तर आता इथे मी मीठ घातलेलं आहे. मीठ घातल्यानंतर परत एकदा याला चांगला आपण मिक्स करून घेणार आहोत. छान अशी उकळी येत आहे. आता उकळी आल्यानंतर आपण याच्यामध्ये थोडा थोडा रवा घालून घ्यायचा आहे. तर कमी गॅसवरती छान असं उकळी आली की याच्यामध्ये मिक्स करायचा आहे रवा. गाठी वगैरे अजिबात होऊ द्यायच्या नाही आहेत. तर तुम्हाला माझ्या रेसिपीज, माझा व्हिडिओ जर आवडत असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि जर चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओज तुम्हाला पाहायला मिळतील. तर हे पहा, अशा पद्धतीने आपल्याला सगळा रवा याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि चांगला असं याला मिक्स करून घ्यायचं आहे. अजिबात गाठी होऊ द्यायच्या नाही आहेत याच्यामध्ये. चांगलं असं याला मिक्स करून घ्यायचं आहे. कमी गॅसवरती खाली याला चांगलं असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे पहा, याच्यामध्ये गाठी अजिबात झालेल्या नाही आहेत. पाण्याचं जर योग्य प्रमाण असेल ना तर अजिबात गाठी याच्यात तयार होत नाहीत. तर आता आपण याला एक छान अशी उकळी काढून घेणार आहोत. तर आता मस्त आता वाफ दिलेली आहे इथे मी. तर रवा तुमच्याकडे जाड असेल तर त्याला थोडंसं मिक्सरला फिरवून घ्या. मी इथे बारीक रवेचाच उपयोग केलेला आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने मी या रव्याचे बॉल बनवून घेतलेले आहेत. तर मी सगळे असेच बॉल बनवून घेणार आहे. तर तुम्हाला हवा असेल तर तुम्ही याला काही तुम्हाला वेगळा शेप किंवा वेगळा आकार जर देता आला तर नक्कीच तुम्ही इथे वेगळ्या पद्धतीने देऊ शकता. तर मुलांच्या लक्षातसुद्धा येणार नाही की तुम्ही हा पदार्थ त्यांना मेथीपासून एवढा छान असा बनवून दिलेला आहे. तर हा पदार्थ आपण स्नॅक्ससाठी किंवा मग नाश्त्यासाठी बनवू शकतो. तर हे पहा, अशा पद्धतीने मी इथे सर्व बॉल्स बनवून घेतलेले आहेत. तर आता इथे मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल सुरुवातीला चांगलं असं कडकडीत गरम करायचं आहे, नाहीतर हे बॉल खाली चिकटतात. त्यामुळे आधी सुरुवातीला तेल छान असं गरम करून घ्यायचं आहे. त्यानंतर गॅसची फ्लेम एकदम कमी करायची आहे आणि कमी गॅसवरती आपल्याला हे सगळे बॉल्स तळून घ्यायचे आहेत. तर हे पहा, एक एक अशा पद्धतीने याच्यामध्ये सोडून घ्यायचे आहेत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इथे शॅलो फ्राय पण करू शकतात, पण मी ते तळलेले आहेत हे. तर आपल्याला हे कमी गॅसवरती छान असे तळून घ्यायचे आहेत. याला टाकल्या टाकल्या लगेच हलवायचं नाही, नाहीतर हे एकमेकांना चिटकतात.
तर एक दोन ते तीन मिनटं ठेवायची आणि नंतर याला उलटपलट करून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता अजिबात आपले बॉल्स खाली चिटकलेले नाही आहेत कढईला. अगदी कमी तेलामध्ये मी हे तळून घेत आहे. तर अशा प्रकारचे पदार्थ किंवा जे आपण वेगळ्या पद्धतीने काही बनवतो तर मुलं अगदी आवडीने खातात. त्यांना वाटतं की आपल्याला काहीतरी नवीन आज मम्मीनं बनवून दिलेलं आहे. तर तुम्ही पण तुमच्या मुलांना अशा प्रकारचे स्नॅक्स किंवा पदार्थ जर बनवून दिले तर मुले पालेभाज्यासुद्धा खातील आणि त्यांच्या लक्षातसुद्धा येणार नाही की ते भाजी खात आहेत. काही मुलं अजिबात भाजी खात नाहीत, त्यांना अशा प्रकारचेच पदार्थ खायला आवडतात. तर हे पहा, मस्त आपले बॉल्स तयार झालेले आहेत मेथी आणि रव्याचे. अजिबात तेलकटसुद्धा झालेले नाही आहेत. तर तुम्हाला ही आजची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि तुम्ही चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.